तर मंडळी आज सगळी फायनल ऑर्डर रेडी झाली आहे, म्हणजे कालच सगळे माल गेलाय, पण काही कमी पडलेले काजू वगैरे, सो ते घेऊन सगळ्यांची ऑर्डर रेडी करून ठेवली आहे. आता ही फक्त कुरिअरवाल्यांकडे पोहोचवतो आणि मग तुम्हाला आजच्या दिवसाची सगळी धांदळ सांगतो काय प्रॉब्लेम झाला.
वाटलं तर हा शंभरला द्यायचं आहे.
हे हा कितीला दिला? कितीला दिला? चल हे गाडीत बस.
चल. चल.
ए बाबा, तू चिकन लेग पीस बनवस ना? ए, लीस बनवतोस माझी?
हो, चिकन लेग पीस वालो आहे.
लीस
ए
गाडी येता.
बनवतो, लीस बनवतो,
हा रील्स नाही बनवत. कितवीला आहे तू?
ए लीस बनवतोस ना?
तू शाळेत जाता?
खरोखर सांग.
शाळेत जाता काय?
आता आता लीस कसा बनवतो?
तुझ्या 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 त्या मैत्रिणीचं नाव काय हा? ती पुढच्या बेंचवर बसता ती.
लीस बनवतोस पहिलं?
खरं सांग.
लीस बनवतोस?
हो
सोशल मीडियावर टाकतलस?
हो, सोशल मीडिया.
टाकतलं.
मग नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. कॅप्शनवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला सगळं समजतं, त्यामुळे वेग-, वेगळं असं काही सांगायची गरज नाही. पाठीमागे जी स्लॅबची गॅलरी दिसते ना, तेवढाच स्लॅब आहे आणि त्याच्या पुढे सगळी कौलं आहेत. सो त्या शिडीवरून ना एक कुत्रा गेल्या पाव म्हणजे ह्या पावसाच्या दिवसांमध्ये रात्रीचा गपचूप येऊन राहत होता आणि आम्हाला ते आधी लक्षात नाही आलं. आणि जेव्हा लक्षात आलं तेव्हा तो कुत्रा ना त्या साईडला कॉर्नरला जायचा आणि पत्र्याची हाईट आणि स्लॅबच्या हाईटमध्ये मी मावत नव्हतो, त्यामुळे मला तिकडे धावत जाऊन त्याला बाहेर काढता येत नव्हतं. आणि जेव्हा आम्ही कुत्र्याची वाट बंद केली त्यानंतर कुत्र्याच्या अंगावर ना तांबी म्हणून उवांसारखा प्रकार असतो जो पावसाळ्यात जास्त होतो आणि लास्ट टाइम साहिलच्या बकऱ्यांना झालेला, त्याच्यामुळे त्याचे दोन तीन बकरे, अ, अ, हे हिमोग्लोबिन कमी होऊन मेले, ते रक्त प्यायचं काम करतात. आणि ती तांबी कुत्रा नसल्यामुळे ती सगळी घरभर खाली पसरली आणि मग माझ्या अंगावर, राजवीरच्या अंगावर, श्वेताच्या अंगावर, आणि राजवीरला तर खूप हैराण करून सोडलं. फुल पाठी बिटीला सगळ्या हाताला गालावर सगळी ती तांबी चावून चावून सगळं लाल लाल चट्टे उठायला लागले आणि आम्ही श्वेता आणि मी इतके फ्रस्ट्रेट झालेलो. तांबी ही जास्त पावसाळ्यात होते, उन्हात ती शक्यतो मरते, जगत नाही. पण जर थंड हवेच्या ठिकाणी उन्हात सुद्धा राहिली ती तर मग ती संध्याकाळचा तिचा प्रभाव दाखवते, दिवसा नाही बाहेर पडणार, मग ती रात्री बाहेर पडते. सो ह्या सगळ्याचा एकच उपाय होता पेस्ट कंट्रोल. आणि आम्ही पुढच्या शनिवारी निघणार होतो अठरा तारखेच्या दिवाळीसाठी. सो पप्पा म्हणाले एक काम कर, तिचं ऑफिस पण आहे, तिला इथे राहता येणार नाही जर पेस्ट कंट्रोल केलंस तर, आणि राजवीरला पण त्रास होईल, सो तू ह्या दोघांना घेऊन मुंबईला सोडून ये आणि मग तू हवं तर परत ये आणि अठराला परत जा दिवाळीसाठी. सो पप्पांचं म्हणणं मला पटलं. आम्ही अठराची तिकीट अरेंज केली आहे आणि आम्ही आज निघतोय मुंबईला जायला. त्याच्या आधी इथे पेस्ट कंट्रोल होणार आहे. सो कणकवलीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणाला पेस्ट कंट्रोल करायचं असेल तर आपण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देतोय. आणि एकशे पंचावन्नपर्यंतच्या जेवढ्या ऑर्डर आहेत त्या सगळ्या मी क्लिअर करून निघतोय. हा सगळा माल उद्या सोमवारी तुम्हाला इकडनं कणकवलीतनं निघेल आणि गुरुवारपर्यंत तुमच्याकडे पोहोचेल. फक्त एक बत्तीस नंबरची ऑर्डर आहे, ती राहिली आहे माझ्याकडून, ती मी मंगळवारी आल्यावर क्लिअर करेन. आणि त्याच्या पुढे मला चार एक जणांनी पैसे पाठवलेत, त्यांचं मी काहीच मेसेज पण नाही बघितलं आहे. सो काळजी नका करू, मी सगळ्यांचे मेसेज बघणार. आणि तुम्हाला जर आता ऑर्डर द्यायची असतील तर माल दिवाळीपर्यंत नाही मिळणार, तुम्हाला तो माल दिवाळीच्या बाहेर मिळेल. तरी पण देऊन ठेवायची असेल ऑर्डर तर तुम्ही आधीच प्री बुकिंग करू शकता.
ठीक आहे. सो आता पेस्ट कंट्रोलवाले आले की आपण त्यांचं काम दाखवूया. मग आपल्याला घर लॉक करायचं आहे. राजवीरला आणि श्वेताला मी गाडीतच बसवून ठेवेन पेस्ट कंट्रोल होताना. आणि मग आम्ही हरकुळात चाललो आहे. तिथे जेवायचा टाईम तर निघून गेला आहे. आम्ही एक एक वडापाव खाल्ले श्वेताने आणि मी. आई पप्पा बोललेले ये जेव, पण म्हटलं नको, ते दोघे इथेच आहेत, मी कसं जेवणार ना. मग गेल्यानंतर आई पप्पांच्या हातचं पिठलं भाकरं खाऊ आणि संध्याकाळी आम्ही कणकवलीला निघू. सो आजच्या दिवसाचा संपूर्ण प्रवास काय काय होतंय हे सगळं आपण आजच्या ह्या व्हिडिओत बघणार. तर फोंड्यामध्ये पाणी एक दिवस आड येतं, तर श्वेता येस नो येस नो असं लिहून ठेवते तारखांवर. म्हणजे ती ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी पाणी येणार की नाही येणार याचं नियोजन चालू आहे. आणि राजवीर ते सगळं शिकून घेतोय. आणि हा कॅलेंडर जो फाटलेला दिसतोय ही सुद्धा राजवीरचीच कृपा आहे. डायरेक्ट धरताना वळून टाकता. बघ बाबा बरोबर केलाय का आईने? व्यस्त आहेत. ओके मंडळी, तर आपण तुमच्या भेटीला आणखी एक प्रोडक्ट घेऊन येत आहोत, जे म्हणजे सॉल्टेड पिस्ता. एरवी तर आपण ते सालवाले पिस्ता बघतो, पण हे साल काढून छान यांना रोस्ट करून आपण मीठ वगैरे मारून फ्लेवर दिलेला आहे. सो तुम्हाला जर पिस्ता ट्राय करायचा असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि तुम्हाला काय वाटतं, ही आयडिया चांगली आहे वाईट आहे, मी हे पुढे कंटिन्यू करू नाही करू, ते पण मला सजेस्ट करा. आणि मी स्वतः टेस्ट केलेत, खूप छान लागतात. दिवाळीत तुम्ही पण खूप मजा कराल सॉल्टेड पिस्तासोबत. होप सो, बघूया, देवा काळजी. ओके, तर आपल्याकडे आलेत पेस्ट कंट्रोलवाले दादा. दादा नाव कसं तुमचं?
अमित राणे.
अमित राणे. आपण भेटले वाटतं ह्या आधी,
हो, सरांची ह्या होती ना, त्यावेळी भेटलो होतो.
आहे ना? मला लक्षात आहे चेहरा. बाकी काय नाव आपल्या पेस्ट कंट्रोलचं?
पेपटॉप.
पेप. कुठे कुठे काम करता तुम्ही? म्हणजे कुठ पूर्ण सिंधुदुर्गात ना?
पूर्ण सिंधुदुर्गात. हो.
ओके. कसं असतं प्रे पेस्ट कंट्रोलचं, काय प्रोसिजर असते?
आता टर्माइटचं केलं तर इंजेक्ट होतं.
ओके ओके.
हो, चारी बाजूने.
मग हे बंद करावं लागतं घर किती दिवस तरी अंदाजे?
हो. एक दिवस.
एक अख्खा दिवस घर बंद करायला लागतं.
बरोबर.
ओके चालेल. कोणाला करायचं असेल तर सरांना कॉन्टॅक्ट करा. Thank you.
हो, ओके ओके, चालेल.
तर आम्ही जेवढं आमचं सगळं सामान आहे ते असं ढाकून ठेवलं आहे आणि किचनसुद्धा रिकामं केलं आहे. एक पडवी मारून झाली. आता हा इकडचा भाग आणि मग हॉलमध्ये, बरोबर ना दादा?
बरोबर.
चला चला जाऊचा.
त्या पण रुमा करू का?
कौलांपर्यंत जाता ना?
हो.
हो रे, भारी आहे.
हे का?
तर आता मधल्या देवाची रूम आणि त्यानंतर किचनचं झालंय. आता दादा हॉलमध्ये मारतोय. मग हे मारून झालं की कौलावरचं मारणार, मग हा बाहेरचा पॅसेज वरती मारायचा आहे, त्यानंतर इथे समोर, त्यानंतर ह्या साईडला राईटला आणि इकडे लेफ्टला, की आपलं काम झालं.
पण त्याला जाईल अजून अर्धा पाऊण तास तरी जाईल. ओके मंडळी, पेस्ट कंट्रोलचं काम पूर्ण झालंय आणि आम्ही आता हरकुळात जायला निघालोय. वाजलेत संध्याकाळचे सव्वा सहा आणि ट्रेन आहे आमची साडेआठची आणि त्या तिघांची आंघोळ करायची आहे, राजवीरला फिडिंग करायचं आहे. आम्ही दोघेही जेवलो नाही आहोत. हा ठीक आहे, चालायचं. कोणाचं काय तर कोणाचं काय, एक सोडून दोन दोन पाहिले ना.
मस्त आहेत.
सिक्युरिटी हँडल तू करतेस वाटतं सध्या. कमाल बाबा तुझी.
मग हाक मारतो, म्हटलं तू येईल की का मग छोकरा बरं आहे.
हा होय होय, झोपलाय.
आज मुंबईला जाणार.
हे काय आहे बघ सामान पाठी.
जातोय.
हो हो, आता किती वाजता निघणार?
आता साडेसातला निघू. हम्म, चल बाय.
बरा ना.
बरी आहे ना तू?
होय.
तुका ऐका घेता ना बरा.
हा.
तिच्यासारख्या नाही म्हणजे.
नाही नाही,
इथे हसरी आजीची सख्खी बहीण. तू थोरली काय छोटी?
मी दोन नंबर.
ती मोठी, तू छोटी.
हो. काका बोलत होता.
ही दोन नंबर ना, तू पण दोन नंबर. दोन दोन नंबर वाले गप्पा मारतात.
रे बाबा, तू उद्या जाते ना
हा आता जातय,
टॉवेल घेतलास तू?
आता?
आता आता निघतय.
आणि घेतले
हो, पडला दोन आता सकाळी जाऊया.
ते ते हा दिलास ना हे टॉवेल
काय बोलायचं?
सकाळी
आणि शॅम्पू आहे बघ.
ट्रेन हा, ट्रेन हा, आता आताची ट्रेन हा.
सकाळी जाऊया. म्हणजे मुंबईला जावं का पडल्या जातला?
मुंबई मुंबईत जातला.
नाही, मुंबई जातात.
हो हो, मग जा जाऊ.
तिका वाटलं उद्या जाऊया म्हणजे मी सोडून देऊ तिका.
हो, काय विचारू केलं ते जाताना गेलं सगळा हिंडे जमलाच ना, ते वर
होय होय होय.
आणि आता आता रात्री जाणार.
गेलं.
साडेआठची आहे ट्रेन. अशी काय तू कोकण कन्या.
बाबा बाबा आणि
अरे बाबा, असे काय तो रात्री
हा
माझ्या पोरग्यात सांभाळून न्यावा, सांभाळून आणा.
झोप नाही किती.
हो.
आता दिवाळी आणतंय, दिवाळी झाली काय रवा का रवा का देऊया.
ऐकलं ए बाई,
आहे का टोपलं ते ह्याच्यात गरम करा पाणी.
काय करू पाणी?
बा- बाबूला
जाऊया जाऊया.
ये मी नंतर भेटा.
हो श्वेता, सात वाजले, सात.
आपली आपली छान
हो घे, तू घेतला चाय घेतला?
कोण घेता?
कोण देता म्हणजे? आऊच देता माझी.
तुम्ही कामा करता, तुम्ही कामा करता.
हा नाही, बस बस.
मग बसा जरासे देतो, थांबा.
तुम्ही आपल्या मैत्रिणी मैत्रिणी फिरताच काय
अशी बस काय पळत अशी कधी इलाज काय अशीच पळत.
काय या बघा.
एकच रात फक्त रवलेलं.
बोलता माझं चांगलं आहे.
आजी कसलो डबो होय तो?
हा?
होय तो डबो कसलो? अरे लपवल्या. चल चल, तिका सोडून येतोय.
असंच तो. चल.
चलशी ना व्यवस्थित?
हा,
कुर्ल्यांका जाऊन ये पटकन.
नको बाबा, नको नको कुठले कोण जातो ते नको.
चल, दोन पकोडी असेल वाळात जाऊया झालं.
माझं नातू ही लहान का तरी
हा हा, नाही तर हयच खाली वाळात जाऊन येईल असतो पटकन घे.
नको माझ्या सोना इलेच का काही ते घातले तरी झाला. हा इलेच काय थंय.
हा चालत चालत चालत. म्हाता म्हाताऱ्यांची आठवण ये देव.
माझ्या हो.
<laughs>
तो तिकडे देत होता आमचं.
हो. तर पावणे आठ झालेत आणि ट्रेन आहे साडेआठची. आम्ही निघालोय आता हरकुळात ना. आई पप्पा मागे बाईकवरून येतात आणि आमची कार पूर्ण सामानानेच भरली आणि कार आम्ही बघू कुठेतरी पार्क करणार आहोत. Let's see. थोडा उशीरच झाला ते सगळ्या गोष्टी करेपर्यंत. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी सव्वा आठ वाजले कणकवलीला पोचायला आणि ट्रेन अर्धा तास लेट आहे. सो काही टेन्शन वाला काम नाही. आता आम्ही आरामात जाऊ शकतो. हाय.
झोपून झाली मग स्लीपर आहे तर काय खटखट नाही ना रे.
काय म्हणते? हा, स्लीपरच बरी.
असं म्हणते तर काय
श्वेता काय करते तू?
खाऊ घेते.
शॉपिंग?
हम्म.
ओके, आम्ही लोणचं घेतले, लाडू घेतलेत आणि खोबरावडी घेतली.
झाला.
संदेरी चमचम तो चांगला.
आमच्या आईचा अल्बम बदला रे, एकच गाणं ऐकून ऐकून आई लय पकवायला सुरुवात केली आता.
मग त्याच वेळेला ठरवतोय ना.
आईचं पाठ झालंय आता.
लावा सुंदर चॉकलेट. पैसे घ्यायचं लक्ष नाही. पैसे घे
खेळायचंय.
काय नको तुझ्या पैसे, आणि इकडे काय आहेत बघूया. कितीची आहे?
रिपेअर करतो थांबा.
पाचशेची आहे. हो, दोन हजाराची बंद झाली.
नाही तर ती भेटली असती आईला.
घ्या जबरा.
हजाराची पण बंद झाली.
मला दे, मला दे.
नाही, चेक करतोय ओरिजिनल दी आहे की नकली आहे ते.
दे दे दे
हा.
आ
हा.
दे.
तर आता ट्रेनची अनाऊन्समेंट झाली आहे आणि आम्ही आता आमच्या डब्याजवळ येऊन थांबलो तर आहोत कधीपासून. सो ट्रेन आली की सामान चढू आणि आई बाप्पांना बाय बाय करूया. हो, लक्ष तुमच्याकडेच आहे माझं. हे काय राजवीरला सोडायला तयारच नाही, घेऊन जातील गपचूप. चला, नऊ वाजायला एक मिनिट बाकी आणि आमची ट्रेन आली आहे.
बाबा चालला तू?
चलो फादर, टेक केअर. आई
य य माझ्या वासरू होते.
मला कोण विचारतच नाही.
<laughs> ओ ओ मामा पण येते.
हो तू चालला, मम्मा पण येते आहे.
<laughs> हा आहे जनरल डब्बा जो फुल पॅक आहे. भाई साहब गर्दी बो अबो,
किती आहे
दोन डबे जनरलला आणि हे इथून स्लीपर सुरू झाले.
रंगीशिंगी केला हा.
रंगी शिंगी गेलाय.
टाटा.
मी जाते. हा बाबा
आले बापले, आले बापले, आले बापले, आया.
काय आता चल
थांबा त्यांना.
जा सावकाश. हा, येतो मी, येतो.
हा हा जा
होय होय, चला
चल स्वतः
हा चल, सावकाश जा.
चल.
पप्पा, चल. त्याला बघ हा नीट, त्याला नीट बघ, बाकी मरू दे.
हळू जावा, गाडी हळू चालवा आणि फोन करा पोहोचल्यावर.
हळू हळू.
हा, तर आम्हाला आमची सीट मिळाली वीस एकवीस. एकवीस मे बी मिडल आहे, वीस लोअर आहे. इथे या ट्रेनमध्ये जेवणाची खूप मजा असते आणि जेवण खूप छान मिळतं.
क्या दें, veg non veg?
Non veg आणि व्हेज दोन्ही सांगा, काय काय आहे?
Veg biryani, chicken biryani.
Okay, तर आम्ही जेवण मागवलंय. पनीर बटर मसाला, चपात्या चार आणि बिर्याणी. सो आणि त्या आईने आम्हाला पोळा दिलेला आणि बटाट्याची भाजी. सो राजवीर बेसनचा पोळा खातोय. ओके, जेवायला या मंडळी. तर मंडळी आम्ही पनीर टिक्का मसाला नाही, बटर पनीर बटर पनीर मसाला ट्राय केला.
बटर बटर मसाला
श्वेता, टेस्ट कशी होती?
खूप छान.
अक्षरशः एखादं रेस्टॉरंट फेल वाटेल इतकी सुपर टेस्ट होती. मला खूप आवडतं यार कोकण कन्यातलं जेवण ना. तुम्ही किती जण कोकण कन्यामध्ये जेवता? मला आई म्हणत होती डब्बा घेऊन जा, पण मला स्पेशली इथे जेवायचं असतं म्हणून मी काहीच नाही खात. आता एक समोसा तर खाणार. येतोय येतोय गरम गरम समोसा हळू. तर मंडळी वाजलेत रात्रीचे सव्वा अकरा आणि अजून रत्नागिरी आली नाही आणि राजवीर आणि श्वेता दोघे पण झोपी गेलेत. माझी ही वरची सीट आहे, अजून मी काय बेडिंग नाही केलं आहे. सो माझं सगळं अंथरूण तिकडे वरती आहे. रत्नागिरीला आपल्याला हा एक बॉक्स आहे, हा बॉक्स द्यायचा आहे ज्यामध्ये अगरबत्ती आहे शिर्डीतना आलेल्या, म्हणजे साईबाबांच्या शिर्डीतल्या अगरबत्ती सेलिंगसाठी आलेल्या, त्या माझ्याकडे आलेल्या. सो मी त्या रत्नागिरीत डिलिव्हर करणार. स्टेशनला एक जण येणार आहेत न्यायला आणि मग मी मी पण झोपणार. तर मित्रांनो ह्या आहेत त्या अगरबत्त्या जे शिर्डीवरून येतात आणि तुम्हाला पण हव्या असतील तर तुम्ही मला सांगू शकता, आपण काहीतरी जुगाड करून तुमच्यापर्यंत ह्या पोहोचू. ओके, तर बॉक्स घेऊन ते काका गेलेत. आपण रत्नागिरीत आहोत आणि आता रत्नागिरीहून ट्रेन सुटेल. मस्त जरा थंडगार पाण्याची बॉटल घेतली, आता पाणी पिऊया आणि गुड नाईट करूया. भेटूया सकाळी ठाण्यात. Good night. Okay, सगळ्यांना शुभ सकाळ. आपण पोचलो आहोत मुंबईत, नवी मुंबईमध्ये, आणि हे आहे पनवेल रेल्वे स्टेशन. आणि छान झोप झाली आहे. अजून एक तास लागेल आपल्याला ठाण्याला जायला. सो एका तासाने आपण ठाण्यात उतरू आणि सगळ्यात आधी तर श्वेताच्या घरी जाऊ. सगळ्यांना शुभ सकाळ. वाजले सकाळचे साडेपाच आणि आपण पोचलो आहोत ठाण्यात. Welcome to माहेरी. किती दिवस राहणार आहे?
महिनाभर महिनाभर. पाणी नको लावू डोळ्याला.
नका लावू डोळ्याला, फक्त पायावर घाला पाणी.
पायाला पण लाव, पायाला कपडे आहेत.
नाही नाही तुझ्या ग. ओके मंडळी, आता ह्यो जावई सासरवाडीत लखाटलो होता हा, पण झोप काही येत नाही आणि लागली आता मला भूक. आणि कळव्यामध्ये एक शिव कृपा का शिवप्रसाद म्हणून इथे मनीषा नगर गेट नंबर एक जवळ एक छान हॉटेल आहे स्नॅक्सचं, इथे समोसा खूप छान मिळतो. सो मी इथे आलो की असंच बाहेरचं सगळं समोसा वडा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आवडतात मला ते सगळ्या ट्राय करून मग परत गावात. सो आता मी दोन दिवसांनी गावी जाईन, मग मी हरकुळातच राहीन कारण त्या घराला पेस्ट कंट्रोल केलं आहे. सो तिथे पाच सात दिवस तरी मी जाणार नाही आणि मग नेक्स्ट सॅटर्डे मी पुन्हा इथे येणार आहे. अजून काय सांगू, अजून अजून ठीक आहे, बघू आपण परीला दादा वहिनीला सुद्धा भेटणार आहोत, जायला तर लागेल. आणि वहिनीच्या हातची जरा आज संडे म्हटल्यावर बोंबील आणि मांदेलीचा बेत सांगितलं आहे, ते तुम्हाला उद्याच्या भागात बघायला मिळेल. आणि सोबतच आज अजून एक साखरपुडा पण आहे आपल्या गावातल्याच एका मुलाचा, सो तेही शूट करेन जमलं तर. अभि मैं जरा स्वतः आहे. तर मंडळी छान फ्रेश झालो आहे आणि तयारी बियारी केली आहे. अक्कर माशीवाला टी शर्ट घातला आहे. हे अक्कर आहे, खाली माशी आहे, तुमका माहिती आहे याचो अर्थ काय, पण वाक्य माका हे आवडता. आणि खाली मस्त व्हाईट कलरची शॉर्ट्स घातली आहे, so black and white combination आहे. संध्याकाळी मुलुंडमध्ये साखरपुडा आहे, सो मी साखरपुडा अटेंड करायला जाणार आहे. ते सगळं आपल्याला उद्याच्या भागात. आता मी चाललो आहे वहिनीच्या हातची बोंबील आणि मांदेली जर रेडी असतील तर खायला. दुपारी ते जेवणार, आराम करणार आणि तिथून थेट मी नागेशला जाऊन भेटणार आहे मुलुंडमध्ये. मग आपण बऱ्याच जणांना भेटू. बाकी तुम्हाला आत्तापर्यंतचा हा प्रवास आणि पेस्ट कंट्रोलची ही जी काही घटना होती, ती काय म्हणतात ते बोललेले तांबी नाही काय पिसवा, कुत्र्यांच्या अंगावर जी पिसवा असतात ती पिसवा घराकडे इल्ली आणि अक्षरशः पाच सहा दिवस खूप हैराण केलेला. आता त्यात चूक अशी कोणाचीच म्हणता येणार नाही. ठीक आहे, काही गोष्टी ठराविक ठरलेल्या वेळेत होतात. कदाचित एक आठवडा मी आम्ही मुंबईला आधी येण्याच्या मागे काहीतरी देवाचे नियोजन असेल, प्रयोजन असेल, त्यासाठी तो कुत्रा तिथपर्यंत येऊन त्याने ते पिसवा सोडले असतील आणि आम्हाला पेस्ट कंट्रोल करावा लागला असेल. तुम्हाला जर पेस्ट कंट्रोल करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. अख्ख्या सिंधुदुर्गात कुठेही घरपोच सेवा, म्हणजे घरी येऊन ते स्वतः सगळं करतात आणि माफक दरात सहा रुपये पर स्क्वेअर फूट या दराने ते काम करतात. सो खूप मेहनती आहेत सगळी माणसं. I hope तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल. आमच्या आईबापांना आता कर्माचा नाही, कारण राजवीर हया आम्ही हया तर रोजची सवय लागलेली त्यांना की राजवीरकडे दोन तास तरी येऊन ते खेळून जायचे जायचे. आणि ठीक आहे, आजी आजोबा म्हटल्यावर तेवढं प्रेम तर असायलाच पाहिजे. बाकी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर काळ्या रंगाचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. आणि ऑर्डरचं काम अजूनही चालू आहे दिवाळीच्या आधीपर्यंत, म्हणजे मी हा आठवडा ऑर्डर घेतोय अजून. जर कोणाला मला ऑर्डर द्यायची असेल काजूच्या पिठाच्या तर double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो मी वैयक्तिक हँडल करतो. आणि काजूला भरमसाठ रिस्पॉन्स दिला त्याबद्दल I love you. अजून कोण रवले असशात काजू खाऊचे तर नक्की मेसेज करा, बाकी मग मेसेजवर डिटेल पाठवतो. बाय.